बाबूराव.
बरं मी काय म्हणतो? हे बघा, आपण चाललोय खरे, पण आपण जाता नाही ना एखाद्याला विचार करून जाऊन आज तपास करू.
मग आपण आलोच त्याचसाठी आहे.
हा.
कळायला तर पाहिजे पोरग काय करतं नक्की.
हा.
आणि आजूबाजूच्या लोकांना विचारल्याशिवाय कळायचं नाही, आपल्याला पोरगी द्यायची आहे.
हा.
मग
कारण कसं आहे बाय, आपल्या पूर्वजांना परत काय झालं आणि कमी जास्त तर आपल्याला कोणी
आयुष्यभर आपल्याला तोंड दाखवायला जागा राहायची नाही, मरून जावं लागेल.
मग.
एवढं लाडाने लहानची मोठी करेल पोरगी.
तिला तर लय जीव लागले ग.
हा ना, आपली पोरगी बी कधी चुकीची वागली नाही हो.
नाही बा, कधीच नाही.
म्हणून तर एवढं चाललंय.
म्हणून तर एवढं बारकाईने पाहू राहिलो आम्ही. हं?
बाई, तुला खरंच लग्न करायचं ना आता या वर्षी?
म्हणजे आता ती सांगेल का आपल्याला मला लग्न करा म्हणून?
तुम्ही जसं म्हणशाल तसं.
अहो आता अहो पण विचारायचं काम नाही का आपलं?
काय बोलते का तू करत?
आपण आई बाप आहे ना.
आणि मग काय डोकं लाईत राहते?
चला मग आता. नुसतं कुत्र्यावाने वसकत राहता माझ्यावर.
हा चल.
मी चालले घरी.
नाही ग मम्मी, मम्मी चाल ना.
आता याच्याकरता आणलं का मला?
मग नीट बोलायचं.
हा चल.
कोणाचं घर आहे इथं? कोणी दिसत नाहीये.
नाही नाही, तो माणूस बसेल त्याला विचारतो.
त्या माणसाला.
हा, काढू ओळख पाळख आहे की नाही?
हम्म, हम्म.
या राम राम.
राम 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 राम.
ते पाहुणे हो, कोणी आले का?
नाही, ओळख नाही ना तो बस. आम्ही आलेले आमचे.
हा.
हा, ह्याचे नाही का सुतार पाड्याचे.
हा का?
हम्म.
इकडं कोणा का?
असं आलं तर फिरत फिरत थोडं कामही होतं.
अच्छा अच्छा.
थोडंसं समाधान करण्यात आलं
हा हा.
तर म्हटलं थोडं तपास करायचा होता.
आडनाव काय हो तुमचं?
हं?
तुमचं आडनाव काय?
उंदीर मारे.
उंदीर मारे. असं नाही, शांत बस. का हो? त्या आपल्या त्या पक्क्याची चुलत बहीण यांची इकडच कोणतरी दिलेली ना?
कंचा पका?
आमच्याकडला पक्का आहे तर त्यांची लासलगावचा.
लासलगावचा.
हा.
हा हा
तर त्यांची बहीण आहे ना इकडे द्यायला.
वा.
ते उंदर मारायला द्यायला.
हा, ती तोंड मारे.
हा, तोंड मारायला ते. हा, ते तोंड मारायला.
हा, ती तोंड मारे.
त्याला लताबाई नाव आहे पूर्वी ते.
Correct correct.
हा, राईट राईट
लताबाई हा.
हा हा.
राईट राईट.
लताबाई बरोबर.
हा, ती आमच्याच गावात दिली.
हा हा
हा हा.
चांगलं आहे तिचं.
हा, नाही तिचं चांगलं होईल.
हा
हा, तुमची कोण लागती?
ती आमची सख्खी चुलत बहीण.
हा.
हा का?
हा.
यांची.
मग माझी मुलगी आणि ती चुलत तिला जावा जावा येते.
हा.
हा का?
अरे वा.
हा हा हा.
अरे म्हणलं जवळ आला आपण.
हा हा, जावा जावा येते.
पाय गे पाय हा.
हा, नात्या गोत्या तर चालू.
याच राहते आपलं बघ नातं काढलं ना तर साऱ्या जगात निघत.
हा.
त्या तुला बघ घरी कोण नाही.
नाही नाही, काही नाही, चहाच एवढं.
काही नाही काही नाही घेतल्यासारखंच आहे.
आम्ही घेतल्यासारखंच आहे. तुम्ही बोलले आमच्यासोबत दोन शब्द गोड, त्यातच आमचं तोंड गोड झालं.
हो. हा. तर आम्ही हा हा ना, इकडे चालतं शेजारी तुमच्या ते घर नाही का?
इकडं कोण फिरायला आलं गावात?
ते
हम्म.
पोरगं बरं आहे तुझं?
नाही ना, तपास लागलाय म्हणूनच म्हटलं अगोदर जाऊ नये ना, विचारपूस करू.
आणि तुम्ही असं कसं काय आम्हाला डायरेक्ट विचारलं पोरग पाहिलं का?
नाही, मग विचारून घेतो ते बरं असं.
आम्ही तेच चाललंय.
हा.
किती पोरी तुम्हाला?
एकच एक.
एकच आहे.
एवढीच पोरगी. तिलाही म्हटलं चाल पाहून घे, बरोबर की नाही?
हा, कसं आपल्याला पोरगी द्यायची लोकांच्या दारामध्ये सुखी राहिली पाहिजे, चांगली
हा.
पाहुणे तिला तिकडच मागणं पा.
राहिली पाहिजे.
का?
का बरं?
नसन ना मागणं भेटत विहिरीत ढकलून द्या, पण तिथं देऊ नका.
खबर.
डायरेक्ट विहिरीत? मग तुम्हाला काय म्हणायचं, आमची पोरगी आम्ही विहिरीत ढकलायला पैदा केली काय? लहानची मोठी विहिरीत ढकलायला केली का?
काय काय पाहुणे.
काय माणूस आहे?
अहो
पाहुणा आहे का कोण आहे?
ऐकून घ्या, तुम्ही ज्या घरी जे चालले ना तो पोरगा इतका भैताल आहे गावामध्ये एक आहे पोरणी.
हा. हा. अरे अरे अरे.
बरं मग तो इतक्या दिवसाचा नवरदेव राहिला, फुकट राहिला का?
बरोबर आहे.
तो सातवीपासून आठवी जावा शाळेत गेला ना, डॉक्टर मास्तर घरी काढून दिला.
हम्म.
का बरं?
तो 9-10 पोरांना चावलाच तेव्हा शाळेत.
कुत्र मित्र जावे काय त्याला?
नाही नाही नाही, पोरच येडी ती.
मला पण चावून मम्मी मग.
अगं, शांती घे ना 5 मिनिटं.
ते मास्तर ते त्याने डोकं फोडलं होतं.
मास्तरच?
हा मास्तर
अय्यो, पण मग त्या लहान नव्हता आणि तो आता मोठा झाला असं व्यवस्थित असं ना.
समजत असेल ना त्याला आता काही.
आता समजत आहे ना, आता फक्त गावात मारामाऱ्या करतोय.
कोणासोबत?
कुणी भेटले कुणी ना कोणी त्याला भांडण केल्याशिवाय त्याचं पोटच भरणार नाही तर.
म्हणजे
तुम्हाला मारलेलं आहे कधी?
हा, मी तिकडे ढुकूनच पाहतोय.
तुम्हाला मारलेलं आहे?
तो एका रस्त्यानं ना आपण एका रस्त्याने निघून जायचं, त्याला आडवं जायचं नाही.
म्हणजे तुम्हाला दिसला का तो? तुम्ही लांब साईडला जाता.
हा, कोणी माणूस गेला का नाही वाय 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 कुत्र्यानं धावतो नाही.
हा कुत्र्यानी.
त्याचा बाप त्यानं 3-4 वेळा हात घालून काढला.
पोरा ना.
दादा मला असं कुत्र्याने नवरा नाही करायचा, माणसावानी करायचंय.
ए, काय रे? मी काय आणतो, जर आपण पोर जर दिलीस ना एका दिवशी आपल्या दोघांना हाताखालून काढू. हा.
ते जाऊ द्या हो.
तो मला <laughs> तुमच्या पुरीचे ना 8 दिवसा डोक्याला केस राहणार नाही.
हं?
हा
अहो आम्ही कोणकोणते तेल वापरू वापरू त्याचे दाट एवढे केस केले.
बाबो,
एक तर वाढत नव्हते.
खरंच वाटत नव्हते हो, लय मेहनत घेतली.
हा फार लगे तुम्ही काय सांगू तुम्हाला, गोमित्राला गोमित्रामध्ये केसांची बुड भुजू भुजू केस वाढलेत.
हा.
तुम्ही नाही ऐकून जाऊ, तुमची पोरी ना तिकडं त्या टायमाला माहिती ना आपण इकडे हिला ते इकडे त्या देवाला जाऊन आली काय ना तिरुपती बालाजीला.
अ देवा बिवाचं नाव ना घेऊ ते लय तीर्थ.
हा
नाही तर का हो? आज काय चालेल, आम्ही आखे केस मोजून दिलं काढून, मग परत आणून घातली तर मोजले तर.
त्याच्या आई
आता दादा मोजायचं काय सोपं आहे का ते? एक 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 कर मोजशाल तुम्ही.
आम्ही दोघं, आम्हाला काय काम आहे?
मी काय होतो
आता का त्याचे केस मोजित काय लग्न लावायसाठी?
बघा,
हं.
त्याच्या आईचे त्याने डोक्याला केस ठेवले नाही तर आपला काय हिशेब आहे?
ये बाबा.
अरे देवा, असं काय करतो तो केसांसोबत?
काय बायतल पोर आहे आपटायचं.
अरे केस धरायचे, आपटायचं, धरायचं, नाही काय.
बाई, अजून काय काय करीतो?
त्यानं लय लय अत्याचारपणा केला तर कधी सांगायचं एवढं सांगितलं ना 8 दिवस कमी पडतील.
बापरे.
हा,
अहो, तुमच्या घरी येतो कधी?
हं?
तुमच्या घरी?
नाही नाही, आम्ही त्याला इकडे बंद केली आज.
त्याचा बाप काय करतो?
एक दिवस आलं राज्य घरो दगड फिकी नाही
बापरे.
अयो
दार उघडलं तर
त्याचा काय कसं काय?
नंबर 1चं सोनं देव माणूस.
हा ना.
हा, दुखाच्या दुःख बांधत चालणार नाही.
लय भारी माणूस, लय भारी माणूस. पण त्याला एक कोणचं कार्ड आहे त्यांना तुम्हाला सांगतो, इतकं बेकार, इतकं बेकार. त्याच्यामुळे ना बाया परकर कांढरे पेंडी वल्लीने वाळू घालते नाही.
का?
आई,
ते सुद्धा चोरी देते.
बापरे.
अरे अरे अरे. मग गाण सवय लय हो. आता हा मग
बायांचे बी.
हा हा.
अंडर पॅन्ट करण ते.
हो बसा गप्प घाल दलिंदर.
आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही जर गेले ना, बघा, गेले तर चप्पल पायातून काढू नका.
काय बी काय बोलता?
चपल चपल तुझा पायातच चप.
हा, चप्पल सुद्धा बाहेर काढू.
मला तर यायचंच नाही, तुम्ही जा.
मग नाही सांगितले, मग निघतच नाही.
मग तुला यायचं का पुरी पाहायला?
कुठं? मी नाही येणार. माझी मम्मी काही नाही येते, मी काय जाऊ?
मग मी मग मी काल जाऊ एकटा?
तुम्ही एकटे बघून या कसं आहे काय.
हा नाही भाऊ, मी नाही जाणार.
आता एवढं हे ऐकल्यानंतर, गुणगान ऐकल्यानंतर काय जावं त्याच्या इथं?
पाहुणे, मी काय म्हणतो,
नाही हा.
अगं मम्मी हाणलं तर दादाला हाणते ना, आपल्या काय करायचं?
तुम्ही जर तिथे गेले ना तर तुम्हाला पोर हाच द्या, हाच म्हणावं लागेल, हाच देतो तुला. नाही म्हणले ना तर तुमच्या पाठीला तो त्याला लावून मालिश करीन, त्याला लावून.
बाई कॅन्सल.
बापरे.
हं.
ह्या त्या घरात काय, ह्या गावातच पोरगी दे, ह्या जिल्ह्यातच पोरगी द्यायची नाही आता.
हा, तिकडे कुठे द्या, कुठे द्या.
तुमचा आहे का पोरगा आहे?
नाही.
नका हो.
ए माणूस चांगला आहे.
कशाला, नको नको.
नाही आमचं.
हा? याच्या पोराला देऊ ना.
तो तेल लावून पाठीची मालिश कर, हे मोकार काय काय लावती, नको.
नाही नाही.
जाऊ लावू मग आता काय करणार?
मी काय,
नाही हो नाही.
म्हणजे काय मला नवरा भेटा ना काय दादा? तुम्ही असं घरातून काढून देऊ राहिले, मी जड झाले काय तुम्हाला?
जड नाही आलत तर मग मला माणसा स्वभाव पटला होता.
नाही नाही नाही, तुम्हीच राहून घ्या इथं.
मग तुम्हाला पोरसोर नाही काय?
हा एक मुलगा लग्न व्हायला तो का मला मिलिटरी.
मग डबल करा.
हा, डबल का ना.
काय तुम्ही डोक्यावर पडलेले का डबल करा? हा का पोरीला कोणी भेटत नाही तुमच्या? ए बाई चल चल ना, बाप आहे ना पागल व्हायले.
एक एक मागणं आहे भाऊ, मागणं आहे आमच्या गावात.
हा.
तिची बायको वारेल आहे आणि त्याला दोन पोर आहे.
अहो आमची पोर का तुझ्यासाठीची का लग्नाची पोर आहे?
घरीदारी चांगलं आहे बघ.
काय पेटवायचे का आम्हाला ते घरदारी?
घरीदारी चांगले. बाळात होता होता बायको वारली तिची. माणूस एक ना.
तो बाळा तिने होत होता.
तो नाही हो, त्याची बायको बाळात होत होता, बायको वारली असं.
हा.
हा हा हा.
तू कोणा काय का ते गाडची काय कळत नाही तुला.
अहो तुमच्या सोबत राहू राहू माझ्या कानामध्ये झालं किडे.
हा.
ते काय झालं माहिती का दादा, तुमचा आवाज आहे ना लय ढोरावानी, लय मोठा आवाज आहे, त्याच्यामुळे ते तिच्या कानाचे पडदे फाटायला आले फार.
हा कळालं का?
त्या म्हणणं तुमचे मग ते होत आले भांडण देखो ना.
कोणाचे?
तुमचे.
आता काय तुम्हाला तुमच्या बायकोने का झालेलं असेल, पण तुम्ही काय आम्हाला गुणगान सांगत आहेत?
नाही नाही.
प्रत्येकाच्या घरामध्ये नवरा बायकोचं वाजतच राहतं.
लय शिस्त.
माझ्या इथे इतकं निबार आणि ते ना मा बापाला का विषयच नाही.
घाल चव, घाल चव, घाल घाल चव.
त्या बाय घातली घातली माहीत चव लगेच. हा
निर्लज्ज कुणीकडची चव घाली कुणीकडची.
म्हणजे कडी लावून हानती का वटे हानती?
नाही बाई पुरीचं काय का त्या.
ट्रायल घेऊ काय इथं तुमच्या इथं?
आम्ही नवरा बायको आहे का, आम्ही काही करू, तुला काय करायचं?
मग माई मम्मी ना ती.
मग याला सांगायचं काय काम तुला?
मी नाही सांगितलं त्यांना.
काय इथे काय का बाबा ते माहिती द्यायला तुझ्या घरची.
काय माहिती?
तसं नाही, त्यांची बायको आणि असं ना त्यांना.
नाही.
ते आणत असेल मग ते म्हंटल का आणि ती ड्रमात घालून आणि ती का खाईमध्ये फेकून देते का हौदात घाली ती?
का का पीठ निघाली आणि ती का तुमची बायको तुम्हाला?
दारात पाय, दारात पाय, बायको नेऊन डोळे वाजते तरी बायको मुतती आपली.
त्या पा
डोळे वाचता का पण तुमचे?
हा मग मुतती लगेच.
मग तिला बाथरूम नाही का ते दुसरीकडे झालं दारामध्ये मुत ती.
याच्यावर याच्यावर नाही.
एवढी घाबरते आपल्याला.
अरे देवा, पाणी जास्त पित असं ना, कंट्रोल नसेल होत तिला.
नाही नाही, लय शिस्त तिला.
शिस्त काय याची? ती आला दलिंद्र घरी असं म्हणत असेल.
हं.
मग मी बायको आहे, मला विचारा ना, नवरा ओरडल्यावर काय म्हणती बायको?
हा, अजून एखादं पहा असं चांगलं समजतं.
काय झालं?
हा एक ठिकाणी पोरग आहे.
एक हा.
पोरग चांगलं आहे, वाणीकडे एकटंच आहे.
हा हा.
हं? पण तो हुंडा घेईन बोललाय.
काय सर्व्हिसला आहे?
हुंडा?
थांब, सर्व्हिसला आहे का?
सर्व्हिसला.
शेतीवाडी सगळं आहे ना?
शेतीवाडी सगळं, मास्तर आहे पोरग.
आई बाप आहे का त्याला?
हा, मास्तर आहे.
आई बाप किती?
किती काय 100 आहे बाप राहते.
काय वेळ दोन आया राहत्या.
काही बी काय विचारित हो?
अहो दोन आया राहत्या.
बरं दोन बाप राहता म्हटले ना.
बाप कस करायला दोन?
हा.
दोन आया राहू शकत्या.
हम्म.
नाही, एकच आहे इथे.
हा.
सगळी सगळी या सरकारने सुविधा माणसाला दिल्या, दोन दोन बायका करायच्या, बायकांना कधी दोन नवऱ्याची सुविधा देता काय माहिती सरकार.
म्हणजे मम्मी तुला काय दोन नवरे करायचे?
अगं चाललंय, त्या बापाने विचारलं त्यांना किती आई बाप आहेत, आता किती आई बाप विचारत असते का?
हा हा, तेच मी म्हणलं, मी घाबरले ना.
सरकार बी बावचळलंय आपलं.
नाही नाही,
मी एका
हा,
त्याला आहे ना बायको एकच आहे.
मम्मीच एवढे मार खाते, दुसरीचे कधी खाऊ?
एकच आहे ना?
आणि हा वाणिकडे तेवढाच आहे. एक बहीण आहे, ती लग्न होईल.
त्याच्यावाले
रईस शाळेत शिक्षण आहे, मास्तर आहे.
मास्तर आहे का?
त्याला पडतो टॅटिंगला त्याला 25-30 हजार रुपये पुढं आता.
अहो 25-30 हजाराचा तुम्ही विचार करा, रोजचं लिटर भर जर दूध लावलं तर त्याच्यात जाता 3-4 हजार रुपये, घरातला किराणा 4-5 हजाराचा, घर भाडं जाईन 10-12 हजार रुपये, तिचा खर्च बिर्च जाईन 10-1 हजार रुपये, उरतं काय 4,000. 4 हजारात काय होतं? नको, मग जरा जरा जास्त पैसा आला पा,
मोठा बा, मोठा बाप, मोठा बाप.
लाख दीड दीड लाखापर्यंत पहा.
आमचं लय मोठे आहे आम्ही.
म्हणजे आमची पोरगी कसं आहे माहिती का, व्यवस्थित राहिली पाहिजे.
हा,
एक पोरगा आहे आमच्या इकडे, तर तो कम से कम 60 एक हजार रुपये पगार आहे त्याला. कमी तो कमी तो.
हा, गाड्या कोणत्या त्याच्याकडं?
हा, गाड्या चार आहे.
गाड्या कोणत्या आहे? कोणकोणत्या आहे?
हात गाड्या आहे. तो काय करतो, भंगार बिंगार गोळा करतो आणि 2-1 हजाराचा माल रोज उपीतो.
चांगलं आहे.
हात गाड्यावर? आमच्याकडे बी चार गाड्या आहे मग.
नाही नाही, त्यांना आहे ना त्याच्या स्वतःच्या दोन गाड्या आणि त्यांना भाड्याने दोन गाड्या आणलेली. 250 रुपये रोज जरा पण लय पैसे छापितो.
चांगलं आहे.
भंगारच्या गाडीवर भंगार गोळा करीतो गावभर आणि ते विकितो म्हणे.
चार गाड्या कोणत्या?
ते लोटायचं.
हात गाड्या
त्या ए,
हम्म.
भाजीपाला जास्त द्या.
काय सांगू राहिलं? मी म्हटलं चार गाड्या मोठ्या.
तुमचे काय ऐकू राहिले?
आई शरण ते.
त्यापेक्षा आपले MIT लुना ते राजदूत फटफटी त्या बऱ्या.
या बा, एक गाड आहे ना दिवसाला 500ची कमाई करतो. हलक्या आहे ती पार झोपा घेऊ घेऊ तिची. चार गाड्याचे किती पैसे होत्या?
5 चोक 20, 2000.
2000 रुपये. काय महिना पडला?
बरोबर.
काय महिना पडला?
60,000 रुपये.
हा?
अहो लोक काय म्हणते, अरे त्या बाबूरावचा जावई तेव्हा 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 भंगार गोळा करू राहिला बाय गावातल्या बाटल्या बिटल्या बटल्या बिटल्या.
नाही नाही,
अरे बाबूराव जावई तो असं म्हणेन लोक.
गोळा नाही करीत व्यापारी, तो व्यापारी जागेऊ.
त्याच्या काय गिराकी घेऊन जाते असं.
दादा, त्या काकांच्या अंगावर किडा आहे का माझं?
तोच किडलाय.
हा ना.
बाहेर निघून राहिले आता एक.
ते मागणं नंबर एक ते.
हा.
त्याला भांडवल नाही. त्याला कुठं पैसे गुंतवले नाही.
नाही नाही, तुम्हाला सांगू का, आम्हाला काय करायचं नाही भाऊ, आम्हाला या गावातच द्यायचं नाही, तुमच्या ओळखीने बी द्यायचं नाही. चल जाऊ दे, आपल्या पोरीचं लग्न कॅन्सल या वर्षी.
बरं तुमचं बाचा बिचा असेल सांगा ना एखादा बहिणीचं पोर बी. अगं थांब.
बाच आमचा चांगला आहे, म्हणजे बहीण आहे चांगली, मेवणं चांगलं, पोरगा थोडा पेताड आहे.
हा ते काय.
पोरगा पेताडे, मग आमची पोरगा तिच्या पार्टीला बसवायची काय? हा.
तर त्याला चाललंय मला मला का का दिसत दुकान टाकू द्या त्याचं चाललंय.
कशाचं?
दिसत दोन
अहो ती याच्यावरची असते ना ती धाडा काय काय म्हणते ती पहिल्या धाराची काय असते ती, त्याचं टाकून द्या ना एखादं देशी दारू दुकान टाकायचं म्हणे.
पहिल्या दारीची.
लायसन तर नाही आपलं भेटू शकत, पण दोन नंबर ना आपलं घराच्या घरात वापरायला असं त्यांना म्हणलो.
घरातलं भाई म्हणजे आमची पोरगी होती दारू विकणार का? नको नको, कॅन्सल.
ती काय लावून ती नाही बघ, ती पाणी लावून द्यायचं.
हे, लय अवघड झालं. ए एक कर, पोरीला म्हणा एखादा पाय तूच लव्ह मॅरेज करून घे.
हा.
नको नको, आपण बघू बाई दुसरा गंज पोर आहेत.
मग आता काय करणार आहे? जाऊ दे, तिच्या मनाने करू दे. आता आपण एवढं तपास करतो तरी एक भेटा ना.
हा फक्त जरा बोलणार पाय तोतरा बित्रा गुंगा बैरा बघू नको.
हा, व्यवस्थित पाहून घेतो आता ना.
हा काम करता बघ, नाही तर असं नको व्हायला आमचे हात पाय थकले, आम्ही तुझं लग्न लावून देतो, तू त्याला घेऊन आमची द्यायची राहिला, असं काही करू नको बाई.
आता आम्ही हात पाय थकले मावाली भाऊ. हा ये न करू.
हा
चांगला पाय तो पद्धतीने चॉईस कर.
हा.
हा का?
हा, तुला आता कोणतीच आई बापाचे परवाना देणार नाही, पण हे बाबराव गंगू देऊ राहिली.
हम्म.
पण मी पाहून ठेवलंय दादा नवरदेव.
काय म्हणजे?
आधीच.
अच्छा, मग हे आम्हाला काय इकडे घरके मारायला लावले?
नाही, मी म्हणलं त्याच्यापेक्षा सुंदर असं एखादा तर मग करून घेईन.
हा हा का?
हा.
आणि तो कस काय?
ऋतिक रोशन आहे काय तो?
नाही.
मग सलमान?
असं हिरो सारखं
अजय देवगण आहे का? अनिल कपूर आहे का?
मी काय तो याच नाव सुंदर आहे.
नाही नाही.
हा.
नाव सुंदर आहे पण तो दिसाय नाही सुंदर, लय काळा टेकून आहे.
अहो त्याच्याशी करायचंच नाही आम्हाला लग्न, आमच्या पोरीच्या आवडत्या पोराचा लग्न विषय चालू आहे.
नाही नाही. हा असं आमच्या पोराला परवाना दिला आम्ही.
हा.
हा
डायरेक्ट तू ना लव्ह मॅरेज करून टाक.
एक काम करा ना,
टेन्शनच नाही.
हो.
तिची ना दर चौफुली होती जाहीर आहे ना.
काय लव्ह मॅरेज पाहिजे?
कशाची आमच्या पोरीला पोरगा
पोरगा हवाय म्हणून.
काय गरज नाही, मी पसंत करून ठेवलाय छोट्या नावाचा नाही का.
म्हणजे मी काय पंचायती काढले काय पोर?
नाही नाही नाही, मी कोणी मागणं झाले.
मग काय बोलायचं राव तुम्ही?
खाली कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमचा, यानाशी संपर्क साधा.
हा
आपल्या पोरीची इज्जत काढली त्या ना.
बाय पाय चाल.
चला हा चल बाई.
मी म्हणलं चांगलं, मी म्हणलं चांगलं का बाडकाऊ.
हा
काय आता काय?
गेले का?
हा.
अरे माझ्या आहे खिशात.
अरे काय आम्ही का दारू खिशात ठेवतोय का? यायली कुठं काय परत का कुठे भेटला का दारू मागत येड ये.
चल.
जाऊ दे आता, त्याच पोरासंग लावून दे.
नाही तर म्हणलं याच्या कोणी एवढं डोकं लावलं, अर्धी मार्धी तरी पाहिजे म्हणलं, पण त्यांना काही नाही. बोलला बोलला गेला तसंच थुका लावून मला. एवढा भारी पोरगा आहे, आता त्याला आता काय सांगायचं, मला जमून द्यायचं नव्हतं फक्त. नाही तर पोरा त्या गावात असं पोर नाही नंबर एकच्या लाईनीमध्ये. आणि आता ते ना सर्व्हिसला लागायच्या मागे ते हिने माझ तक्रार करेल नाही, मी त्याला मागणं जमून देणार नाही. 8 वर्ष ठेवून त्याचा म्हातारा बाबा असतो. मला शिरपतराव म्हणते. आता काय ना पाणी तरी पाहिजे तर.